तर मंडळी फायनली पंढरपूरहून घरी आलो आहे आणि सकाळी सकाळी आपण उपवास सोडतोय. खरं तर रात्रभर म्हणजे गेला पूर्ण दिवस आपण काही खाल्लं नव्हतं, फक्त फळं खाल्लेली. आता फळावरती होतो, नक्कीच एकदम कडकडून भूक देखील लागली. आणि फायनली आज आपण सकाळी येऊन उपवास सोडतोय आणि ह्या व्हिडिओची सुरुवात आपण अशी करतोय. चला रामकृष्ण हरी, उपवास सोडून घेऊया. नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी आज सकाळी सकाळी आपण पंढरपूरहून आलो. मस्तपैकी उपवास जो होता तो काही सोडला सकाळी, व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्ही पाहिलाच असेल. सो उपवास सोडून झाल्याच्यानंतर थोडंसं दिवसभर मस्तपैकी आराम केला, झोप केली. उर्वरित काही व्हिडिओज होते एडिटिंगचे ते आपण पूर्णपणे कंप्लीट केले. बरं आता आहे ना आमच्याकडे आज तुळशी विवाह आहे. पहिलं तर पंढरपूरला होतो, त्याच्यानंतर मग आमच्याकडे गावच्या ठिकाणी सगळीकडे होतो. तर आता बघा तुम्हाला दाखवतो आमच्या इकडे काय तयारी झाली. खरं तर सण उत्सव म्हटला की गावाकडे आहे ना सारवण सुरवण होतं. बघा आमच्या बनी काकीने देखील मस्तपैकी सारवण सुरवण केलं आहे, तिकडे पण लाईटिंग छान केली आहे. सोनालीची गडबड आहे, सगळी तयारी करते. सोनाली झालं काय नवरा नवरी बावली बावली झाले काय? हां आयन केलं नाही. इकडे आमची तयारी झाली, आम्ही थोडीशी लाईट वगैरे लावली आहे. मस्तपैकी सारवण सुरवण झालंय. ऊसाचा ऊस लागतो इकडे तुळशी विवाहाला आणि चिंचा आवळे लागतात. तर चिंचा आवळे वगैरे इथे ठेवले. आता बघा आमच्या बनी काकीने तर पूर्णच तयारी केली आहे. बघा चिंच नाही आहे पण आवळे ठेवले आहेत. नवरा बघा कसा बनवलाय बनी काकीने. <laughs> चला आता थोड्याच वेळात आहे ना आमच्या इकडे सगळेच आमचे ग्रामस्थ मंडळी येतील आणि मग तुळशी विवाह पार पडेल. गावाकडचं खरं तर तुळशीचं लग्न कसं असतं हे पाहण्यासाठी तुम्हाला आता व्हिडिओ पुढे पाहावा लागेल. चला आमची विया आहे ना इकडे भाई दादाकडे आली आहे, आरू दादाकडे, आणि शिडीवर चढण्याचं प्रशिक्षण घेते आणि घरात जाते आणि शिडीवर चढते. विया हा बघा आता ती 10 वेळा त्याला त्रास देणार. चल ये आपण जाऊया घरी, ये हे चला चला हा सावकाश. विया मंगळाष्टक म्हणणार ना, आमची विया आहे ना छोटी होती तेव्हा म्हणजे गेल्याच वर्षी मस्तपैकी मंगळाष्टक म्हणत ना तेव्हा आ ई उई करत होती, गाणं म्हणाली होती. उई चल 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 घरी चल, सारवणावरून घसरून पडशील, ये. संध्याकाळचं बाकी शांत मस्तपैकी वातावरण होतं गावाकडे, भारीच. चला आता थोड्याच वेळात लाईटी लागलेल्याच आहेत, अंधार होईल, आंघोळी वगैरे सगळ्याच उरकून घेऊ. चला मंडळी मस्तपैकी आंघोळ वगैरे झाली आणि आता आहे ना दिवाबत्ती वगैरे तुळशीसमोर लावले. सो फायनली कसं वातावरण आहे ना ते तुम्हाला दाखवतो. तर आता बघा इथे आहे ना आपण दरवाजासमोर 2 दिवे लावलेत आणि इकडे छानपैकी अशी रांगोळी काढली आहे आणि तुळशीजवळचं वातावरण बघा.
चला मंडळी, संध्याकाळची वेळ आहे, सारवण सुरवण झालं आहे, रांगोळी झाली आहे घरासमोर, दिवाबत्ती आपण लावली आहे, म्हणजे दिवे लावलेत आणि तुळशीजवळ तयारी केली आहे बघा. बरं, तुळशीमध्ये काय काय आहे तर तुम्हाला सांगतो. इकडे बाहुलं तयार केलं आहे, नवरा तयार केला आहे आणि तुळस ॲज अ नवरी म्हणून असते. तर इकडे ना आमच्या इकडे हे बघा, ही काठी असते ना, काही आवळे चिंचा वगैरे लावतात त्या काठीवरती. पण आता जेवढं काय अवेलेबल आहे त्या गोष्टी आपण लावल्यात, फुलं वगैरे, बरोबर सोबत ऊस पण ठेवला आहे. खरं तर पूर्वी कसं होतं मंडळी, पूर्वी याच ठिकाणी आहे ना मातीचं बिरदावन घालायचे आणि त्या मातीच्या बिरदावन घालायचे ना तेव्हा आम्ही माती वगैरे शेतातली आणायचो आणि ती तुळस बनवायचो. आता कसं झालं आहे, रेडीमेड तुळस आहे किंवा मग सिमेंट कॉन्क्रीटच्या तुळस असतात. सो मधला भाग नक्कीच माती असते त्याच्यामध्ये आणि तुळशीचं झाड असतं. तर आता सगळ्या रेडीमेड तुळस झाल्यात. पण पूर्वीची लहानपणीची आठवण आहे ना, याच ठिकाणी मातीची बिरदावनं घालायची प्रत्येकाच्या घरी. पण आता ती पद्धत नाही आहे. म्हणतात ना कोकण बदलतंय तसे या सगळ्या गोष्टी बदलत आहेत. आमची सारा असती ना तर मजा केली असती, पण आता बाबा बघा फुलभाजी लावतायत. <laughs> विहायला गेलो कारण आपण थोडंसं फटाक्यापासून लांब ठेवतोय, पण बघूया एक फुलभाजी आपण देऊ तिला. हे बघा, आमची साराबाई असती तर भरपूर मजा आली असते.
बाय बघ, बाय बघ.
चला, विहा आली आहे बाहेर आणि आता विहा आहे ना, विहाला घेऊन आपण एक फुलभाज्या
काय करतोय त्या
हे दाखव, हे दाखव या इकडे.
ट्राय करणार आहोत.
फुलभाज्या लावायचा आपण.
हे पेटवू आम्ही, या पेटवूया.
हे बघ विहा, आपण फुलभाज्या लावूया. ये विहाशी थोडी विहा आहे ना थोडीशी आजारी पडली आहे सध्या, तिला खोकला, कफ, सर्दी, थोडंसं तापातून रिकवर झाली, पण आता बघा खोकला आणि सर्दी आहे असो, त्याच्यामुळे थोडीशी आईसोबतच असते ती आणि आमच्या आईसोबत असते, आजीसोबत.
फुलभाज्या पेटला.
काय हे बघ बाबा बघ काय करतायत, फुलभाज्या लावतायत.
बाय बघ सोनो.
घे घे जा घे.
हे वियाला खुश मजा आली, वियाला मजा आली.
चक्र चक्र.
हे पाऊस आला, पाऊस आला पोरानो. हे विया घाबरली, विया घाबरते फुलभाज्याला.
नाही काय व्हायत. हे बघ हे बघ हे बघ.
विया घे घे घे.
आई हातावर रडल पाऊस.
त्या बारा.
विया ऍक्च्युली आहे ना फटाक्याच्या आवाजाला थोडीशी घाबरते, पण कधी कधी झोपेत असते मात्र तेव्हा मात्र तिला काही फरक पडत नाही.
ठॉक ठॉक ठॉक.
विया जाम फटाक्यांना घाबरते. विया विया बाई घाबरलीस? चला घरी चला, पळून जाऊया आपण, फटाके फोडतात तिथून.
होय काय बाय हवंय.
तर मंडळी आपली सगळी तयारी झाली आणि आता आपले ग्रामस्थ मंडळी आहे ना तुळशीच्या विवाहासाठी किंवा तुळशी लग्नासाठी आले. तर आपण आता आहे ना पहिला आमच्या रोशनच्या घरी तुळशी विवाह पार पडेल, त्याच्यानंतर बाकीच्या सगळ्यांच्याच घरी होईल. सो आपण आता ना रोशनच्या घरी जाऊया, विहाला पण घेऊन जातोय. चला रोशनच्या घरी आलोय. रोशनने बघा किती मस्तपैकी सजावट केली आहे, झकास.
ग्रामस्थ मंडळी देखील आले. हे अक्षय दादा.
रास पसरले.
मंडळी कसं आहे, आमच्या इकडे आहे ना सगळेच जे काही प्रसाद असतो तो एकत्र केला जातो, फरसाण असतं. आता फरसाण म्हटल्यानंतर हास्य जत्रेमधले ज्या ताई आहेत त्यांची आठवण येते. असो, <laughs> ते फरसाण आपण घेण्यासाठी पिशवी मस्त मोठी
नाही ना आली. बियासाठी घेतलं का मग?
माझ्यासाठी
घेतलं घेतलं आता नको डबल.
बघ. चला फायनली आपण आहे ना आपल्या वाडीतील पूर्ण सगळेच आपण मिक्स पद्धतीने खरं तर तुळशीचा विवाह पाहिला, सगळ्यांच्या तुळशी आपण दाखवल्या आणि फायनली शेवटच्या घरामध्ये आलोय आपल्या कल्पेश भाऊच्या घरात. आणि तिथे आता परत एकदा मस्तपैकी फरसाण. आजचा मेनू काय तर सगळ्यांकडेच फरसाण होतं. सो फरसाण पार्टी झाली, प्रसाद म्हणून आपण फरसाण म्हणून घरी घेऊन जाणार आहोत. हा बघा आपला वाढपी बघा, फरसाण वाट. यावर्षी भाऊचा थोडासा आवाज बसलेला आहे. भाऊ चला मंडळी, आपण आहे ना सगळ्यांकडचंच फरसाण गोळा केलाय आणि फायनली घरी घेऊन आलोय. चला विहाला ॲक्च्युली घेऊन नाही गेलो, काळोख होता म्हणून, पण आपल्या घराजवळ जेवढी घरं होते.
तिला सर्दी झाली परत.
सर्दी झाली परत, अरे बापरे. विहाचं म्याव बघा फरसाणावरती आले, फरसाण खायली. ये ये इकडे. चला विहाचं थोडंसं विहाला भरवतेस तू?
चालेल. म्यावला आमच्या आहे ना फरसाण भरपूर आवडतं, ते पिशवीच्या पिशवी अख्खी उचलून पळून घेऊन जाईल.
बाबा म्हणाल.
बाबा काय काय बाय काय बाय.
बाबा म्हणाल काय बाबा
हे बघा आहे, तुझी पिशवी कुठे आहे?
बसा ना बाई.
आम्ही सगळ्यांनी अर्धे अर्धे थोडे थोडे पिशवी घेऊन आलो.
हे काय एक ठेवली इथली मग इथं झालं तर ठेवलं.
हा थोडंसं जमलं होय. चला फरसाण फरसाण झालंय, फरसाण फरसाण नुसतं.
देवाची.
चला आता कसं आहे, आमच्या बाबांची एक स्टाईल आहे, फरसाण जमा झालं की मस्तपैकी चण्याची उसळ बनवायला सांगतात आणि फरसाण त्याच्यामध्ये टाकायचं दुसऱ्या दिवशी आणि नाश्ता करायचा. उद्या आपला कदाचित तोच व्हिडिओ असेल, असो. पण बघा किती शांत वातावरण झालं. ॲक्च्युली गावाकडे तसं आहे ना, गावाकडे एवढं काही फटाके वगैरे नाही जास्त, जे काही तुळशीचं लग्न लागतं तेव्हाच फोडले जातात. पण बघा किती छान वाटतंय, सारवण सुरवण आहे, रांगोळी आहे, दिवाबत्ती आहे. खरं तर खूप चांगल्या गोष्टी आहेत या. चला सुप्रभात मंडळी.
खाऊ दे बाबा तुझ्या खाऊ.
खरं तर आज आहे दुसरा दिवस. काल आपण तुळशीचं लग्न पाहिलं तर आईने ना आम्हाला प्रसाद म्हणून सगळ्याकडेच फरसाण वगैरे वाटलं गेलं, तर मग आम्ही कसं पिशवीत भरून फरसाण आणलं आणि बाबा रात्री म्हणालेत की आपण याची मस्तपैकी मिसळ बनवू. तर आता आहे ना सोनालीनं ना मस्तपैकी छान अशी उसळ बनवली. मी फरसाण जे होतं ते थोडंसं काढून घेतलं आहे. आता मी बघा रस्सा वडा आणला, म्हणजे वडा मी आमच्या तुरळवरून विकत आणला, पाव आणायला गेलो होतो तेव्हा म्हटलं आपण रस्सा वडा खाऊया, कांदा आहे. सो बघा हे किती भारी वाटतंय बघा दिवाळीची मिसळ. याचं प्लेट कोणाला आवडत असेल, मिसळ लवर असतील तर त्यांनी नक्कीच कमेंट करा. हे बघा
नको.
आपलं तर बघा आपण वडा उसळ खातोय, रस्सा वडा, आणि बाबा इकडे बघा मिसळ खायला लागलेत. कशी झाले हो?
हो.
चांगलं आहे ना? हे बघा झकास संपवली पण. चला आपण झटपट खाऊया आणि कशी झाले ते देखील बघूया. तुम्ही देखील असा प्रयोग करता का गावी, किंवा मग असं फरसाण वगैरे साठलं तर मग तुम्ही असा प्रयोग करून बघता का? आवर्जून कमेंट करून सांगा. चला असं मस्तपैकी डीप करूया आणि आपली उसळचा रस्सा कसा झालाय ते बघू. सोनाली ना अप्रतिम उसळ बनवले, जबरदस्त. हे बघा असा डीप करतोय आणि असं खातोय. खरं तर दुकानात होते ना त्यापेक्षा कैक पटीने चांगली झाली आहे. तिखटपणा पण एकदम बॅलन्स आहे, मजा आली. थोडा कांदा टाकूया, चला थोडं फरसाण पण टाकूया, वरून थोडंसं लिंबू पण पिळूया. चला थोडंसं आता चव घेऊन बघूया. एक नंबर.